नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सोनारी येथील भैरवनाथ शुगरच्या मिल रोलरचे पूजन, ऊस नोंदणी करण्याचे आवाहन. गाळप हंगाम 2024-25 मध्ये 6 लाख मेट्रिक टन ऊस गाळपचं उद्दिष्ट.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. Bhairavnath sugar works limited unit 1 Sonari या साखर कारखान्यामध्ये सन 2024-25च्या गळीत हंगामासाठी मिल रोलरचे पूजन आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी कारखान्याचे कार्यकारी संचालक व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धाराशिव धनंजय सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी धनंजय सावंत म्हणाले की कारखान्याचे संस्थापक डॉक्टर तानाजी सावंत, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री व चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कारखाना प्रगतीपथाकडे वाटचाल करीत असून येणाऱ्या सन 2024-25च्या गळीत हंगामाची जय्यत तयारी सुरू आहे. कारखान्यातील मशिनरीचे ऑफ सीझनमधील दुरुस्तीचे सर्व कामे प्रगतीपथावर सुरू आहेत. तसेच ऊस तोडणी व वाहतूक करारही पूर्ण झाले असून त्यांची मागील वर्षाचे कमिशनसह व देय बिलाचं वाटप झालं आहे. त्याचबरोबर त्यांना येणाऱ्या गाळप हंगामासाठी पहिल्या हप्त्याची उचलही देण्यात आली आहे. येणाऱ्या गाळप हंगामात कारखान्याने 6 लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं असून त्यानुसार ऊस नोंदीचे कामही जवळपास पूर्ण केले आहे. कारखान्याने सीझन 2023-24चा ऊस दर FRP पेक्षा जास्त दिला असून सर्व ऊस बिल शेतकऱ्यांना दिले आहे. ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाची नोंद कारखान्याकडे देण्याची राहिली असेल त्यांनी शेती विभागाशी संपर्क साधून ऊस नोंदी करण्याचं आवाहन कारखान्याचे कार्यकारी संचालकांनी केलं आहे. यावेळी कुमारी सखी Dhananjay Sawant, general manager Pralhad Thombare, production manager Rajendra Kumar Kale, मुख्य शेती अधिकारी बबन हुलगे, शेती अधिकारी Bhagwan Kale, chief accountant Govind Kulkarni, chief engineer Ravikant Singh, chief chemist Dadasaheb Borkar, electric manager Uday Gadge, store keeper Ranganath Landge, head time keeper Suresh Salunke, कार्यालयीन अधीक्षक सोमनाथ सूर्यवंशी, महादेव मुळीक तसेच सर्व अधिकारी, कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.